नमस्कार, मी तृप्ती, श्री स्वामी समर्थ या चॅनलमध्ये तुमचे स्वागत. आपण आज स्वामींचे 11 गुरुवार कसे व का करणार आहोत ते आपण बघून घेऊया. सर्वप्रथम पूजेची जागा मी स्वच्छ पुसून घेतलेली आहे. इथे चौरंग मांडलेला आहे. चौरंगावरती मी स्वच्छ एक अस्त्र हातरून घेतलेला आहे. स्वामींचा फोटो स्वच्छ पुसून घेतलेला आहे. आता आपण स्वामींना हिना अत्तर लावून घेऊया. हिना अत्तर स्वामींना खूप आवडतं. स्वामींचे 11 गुरुवार केले, तुमचे मनातील सगळे प्रश्न, काही इच्छा असतील सर्व प्रश्न सुटतील. हिना अत्तर लावून झालेला आहे. आता आपण महाराजांना अष्टगंध लावून घेऊया. तुमच्याकडे फोटो असेल तर फोटो मांडा, मूर्ती असेल तर मूर्ती तुम्ही मांडू शकता. संकल्पयुक्त तुम्ही जर हे स्वामींचे 11 गुरुवार केले, तुमच्या मनातील कोणतेही प्रश्न, तुमची इच्छा पूर्ण होईल. गुरुवार स्वामींचे विश्वासाने करा, खूप चांगले फळ मिळते त्याचे. स्वामींना हिना अत्तर लावून झाले, अष्टगंध लावून झालेला आहे. आपण इथे तुपाचा दिवा लावून घेतलेला आहे, धूप दीप लावून घेतलेला आहे. आता आपण इथे छोटीशी रांगोळी काढून घेणार आहोत. आपली रांगोळी आता काढून झालेली आहे. आपण याच्यावर हळदी कुंकू वाहून घेऊया. अग्निदेवांनाही आपण हळदी कुंकू लावून घेऊया. नारळ ठेवून घेऊया आपण. गोमाताला आपण हळदी कुंकू लावून घेऊया. ही आपल्या स्वामींची पोथी श्री स्वामी चरित्र सारामृत, यांनाही अष्टगंध लावून घेऊया. आता आपण स्वामींना फुले अर्पण करून घेऊया. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
आपण संकल्प कसा करावा ते बघून घेऊया. संकल्प करताना हातात थोड्या अक्षदा, थोडंसं पाणी, एक फूल, तुमचं पूर्ण नाव सांगून घ्यायचं, तुमचं गोत्र सांगून घ्यायचं आणि तुम्ही हे कशासाठी करताय हे स्वामी महाराजांना सगळं सांगून ठेवायचं. तुम्हाला जर तुमचं गोत्र माहीत नसेल तर तुम्ही काश्यप गोत्र हे सांगायचं. नंतर हे पाणी आपण एका ताटात सोडायचं आणि हे पाणी बाहेर एखाद्या झाडाला सोडून यायचं. स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ, याच्यात 1 ते 21 अध्याय आहेत. हे तुम्हाला प्रत्येक गुरुवारी सकाळी किंवा संध्याकाळी पूजा मांडल्यानंतरनं 1 ते 21 अध्याय पूर्ण वाचन करून घ्यायचे आहे. वाचन झाल्यानंतरनं तुम्ही संध्याकाळी जे जेवण बनवणार आहात ते स्वामींना नैवेद्य म्हणून ठेवायचं आहे. त्याच्यानंतर संध्याकाळी आरती करायची आहे. असे आपल्याला 11 गुरुवार करायचे आहेत. आपल्या पोतीलाही आता फुल वाहून झालेलं आहे. प्रत्येकाने एकदा 11 गुरुवार तुम्ही करून बघा. खूप साधी सोपी सरळ पूजा आहे. फार काय असं वेगळं काही नाही, काही नियम वगैरे नाहीत. 11 गुरुवार होईपर्यंत तुम्ही नॉनव्हेज पूर्ण वर्ज्य करायचं आहे. असंही आपण खाऊच नाही, पण जे लोक खातात त्यांनी 11 गुरुवार पूर्ण होईपर्यंत नॉनव्हेज वर्ज्य करायचं. स्वामी प्रत्येकाच्या मनातील इच्छा लवकरात लवकर पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना.
संकल्प केलेला नारळ तुम्ही स्वामींच्या मंदिरात नेऊन ठेवू शकता. 11 माळी जप करा, तारक मंत्र म्हणा, सेवेत राहा. केलेली सेवा श्री स्वामी चरणार्पण मस्तू. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.